इजिप्तचा इतिहास खूप जुना आहे, ज्यामध्ये आजही अनेक रहस्ये आहेत ज्यांचा विचार करणेही शक्य नाही. अनेकदा अशा ममी उत्खननादरम्यान आढळतात, ज्यामुळे काही वेळा लोकांना पूर्वीपेक्षा जास्त आश्चर्य वाटते. असे म्हटले जाते की एक ममी स्वतः सोबत अनेक रहस्ये उघड करते. याच कारणामुळे इजिप्तला रहस्यांचा खजिना म्हटले जाते. पण तुम्हाला माहीत आहे का की ममी केवळ इजिप्तमध्येच नाही तर पर्वतांमध्येही सापडल्या आहेत. खरं तर 19 सप्टेंबर 1991 रोजी ऑस्ट्रिया आणि इटलीमध्ये पसरलेल्या आल्प्सच्या टेकड्यांमध्ये एक ममी सापडली होती, ज्याबद्दल अनेक विशेष माहिती समोर आली आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हायरल झालेल्या पोस्टच्या कॅप्शननुसार पोस्टमध्ये दिसलेल्या चित्रात संपूर्ण शरीर बर्फात गाडल्याचे दिसत आहे. त्यादरम्यान मृतदेहाचे डोके व खांदे बाहेरच्या बाजूने बाहेर पडतात. जेव्हा जर्मन गिर्यारोहकांनी हा मृतदेह पहिल्यांदा पाहिला तेव्हा त्यांना वाटले की हा एखाद्या गिर्यारोहकाचा मृतदेह असावा, ज्याबद्दल त्यांनी तेथील अधिकाऱ्यांना माहिती दिली. बर्फात अर्धा गाडलेल्या अवस्थेत सापडलेल्या या मृतदेहाची वैद्यकीय तपासणी केली असता धक्कादायक बाब समोर आली, ज्याची माहिती ऐकून तेही चक्रावून गेले. वास्तविक त्यांना गिर्यारोहक वाटणारी ती 5000 वर्षे जुनी ममी होती. याबाबत पुरातत्वशास्त्रज्ञांना माहिती देण्यात आली. त्यांच्या संशोधनात शास्त्रज्ञांनी या शरीराला ऑट्सी the Iceman असे नाव दिले. संशोधनादरम्यान वैज्ञानिकांना हे शरीर 5300 वर्षे जुने असल्याचे समोर आले. तो काळ ताम्रयुग म्हणून ओळखला जातो. संशोधनातून असे दिसून आले की ओत्झीने त्याचे संपूर्ण आयुष्य जगले होते आणि तो मृत्यूपूर्वी लांबच्या प्रवासावर होता, कारण ओत्झीच्या शरीरावर विविध आकारांची फुले होती. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ओत्झीच्या शरीरात प्राण्यांचे मांस देखील सापडले, जे त्याने मृत्यूपूर्वी खाल्ले असावे. ओत्झीचा मृतदेह आता इटलीतील संग्रहालयात ठेवण्यात आला आहे. शरीर राखण्यासाठी तापमान -6 अंश सेल्सिअस ठेवण्यात आले आहे. 2012 मध्ये हे चित्र 3D ॲनिमेशनच्या मदतीने तयार करण्यात आले होते, जेणेकरून ओत्सी कोण होता आणि तो कसा सापडला हे कळू शकेल.